एक दोन तीन.
प्यारी समझ गई.
समय.
डायलॉग काय माहिती आहे का? बघा तुम्ही आता, मला डोक्यावर मारायला लागला.
बोबडा बोबडा.
सुन सुन सुन.
अरे भाई सुन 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 सुन. अरे जल्दी बोल.
तर काहीच बघू शकता, आता घेतला ओपन करायला मस्त पैकी विवो. चालू करू का?
हा.
बघू शकता आपल्याला दिले छत्री मस्त चेक करून. बघ फाटलेल बिटलेल ना ना पहिले चेक करून घेता.
अरे इधर आ जाना, फोटो खींचना पड़ेगा.
छत्री अशी ओपन करून का डायरेक्ट.
हा, तुझं नाव आहे ना दुकानचं.
लगेच Anil Salvi YouTube चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्त आता सुहानीला पप्पूनाना असं सो सोडायला गेले, म्हणजे गेले, येईलच थोड्या वेळात, म्हणजे जेवायला वगैरे. आता चाललो आहे रस्त्यावर मी आणि आपल्याला जायचं संध्याकाळी मस्तपैकी नानीला मोबाईल घ्यायला, तो तुम्हाला दाखवेलच मी. आणि तुम्हाला हा टी शर्ट दोन तीन दिवस कंटिन्यू दिसणार आहे, कारण की एका दिवशी दोन ब्लॉग बनवले. तुम्ही बोलणार लागोपाठ दोन व्हिडिओ आले, पण तो टी शर्ट आहे तर समजून जावा आज दोन ब्लॉग होणार आहेत माझे, त्याचं ते तुम्हाला समतील कोणते कोणते. चला रस्त्यावर जाऊ. तुषार तिथे गेलतो काल फॅब्रिक पेंटिंग परवा दिवशी, आज नाही आत्ता चाललंय. चला बघू काय करतो बाई. तुषार गेला नाक्यावर आणि नानीची पडले मशीन बंद, खोललेली आम्ही, पण मी काय शूट नाही केला तिथं, मलाच बरा नव्हता वाटत, सकाळपासून टेन्शन नुसतं. चला आता सुहानीचा येतील तेव्हा दाखवतो. सुहानीला ठेवू आपण घरी, मग जाऊ आपण मोबाईल आणायला. टाईम आहे तसा म्हणजे सुहानी यायला अजून तासक भर पडले. आता चालू आहे घरी पुन्हा. मग अजून काय होतं ते दाखवतो तुम्हाला, पुढे बघत राहा. पोहोचलो घराजवळ आणि घरा काही नाही, आत्ता पोहोचले, आत्ता आले तुषार तिथून.
अरे घरात होता ना.
आणि तुला काय घरा होता, आता आवे झाले ना केव्हा जीविका मोमोज मध्ये मोमोज खायला, मला ना खायचं म्हणून आता मी सुद्धा गेलो असतो, बरोबर ना आव्या?
मेन काढताय सेटअप आहे तिथं.
हो तू नेणार आहे. आणि मला एक काहीतरी फूड व्हिडिओ पाठवले आणि कुठं भांडुपला एकशे नव्याण्णव जी काहीतरी डिश आहे ती खायला इथून भांडुपला येडबीड लागले. मग मी तर नाही येणार, तू जा
दहा रुपयान दहा रुपयाने भांडवला बसतो, दहा रुपयान.
तू जा बाबा, मला नाही यायचं तेवढ्या ट्रॅफिक मध्ये मारायला
ना चार्जिंग लाव ना. ना ना काय कोणती चार्जिंग नाही बोल.
काही पण ना. बघू शकता हे short video बनवतात आणि रील्स काहीतरी बनवतात बघ.
या धंदा ऑफिस याला बघून बोला, माझी जाऊ नको बघू, त्याला बघून.
<laughs> बिहाइंड the scene बघू शकता. <laughs> हा
एक दोन तीन.
प्यारी समझ
समझ.
अरे समज गई रे बाबा. त्याच्या पुढे काय आहे तो दाखवू शकत ना मी, काय असेल तर दाखवेल. थांबा आता ते व्हिडिओ शूट करतात बघा आणि त्याची ऍक्टिंग बघा तुम्ही.
दोन तीन.
प्यारी समझ गई रे बाबा.
एवढी संधी मला वाटलं दुसरं जास्त काय बरं हसता नाही.
नाना ती या आणणार त्या.
प्यारी समज गई रे.
ते इकडे तू भिजत नव्हता बोलतो, घाबरत तुला इकडे.
अरे बाबा जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अजून एक डायलॉग तयार केले चपलींचा. मुंबईला ज्या चपली पडल्यात ना त्यांचा, तर तो दाखवतो तुम्हाला, पुढे बघत राहा.
ए करते अय्यो सगळे भाई मुंबई गया था.
आयफोन मध्ये कसा दाखवतो बघा आवाज. आयफोन मध्ये दाखव कसा आवाज दाखव.
ए याला बंद करा सांग.
आयफोन मध्ये दाखव ना कसा आवाज. एक दोन तीन स्टार्ट.
अरे कल मैं मुंबई गया था, उधर रोहित शर्मा आया था, मेरी चप्पल ही गायब हो गई. अरे मेरी भी गायब हो गई. अरे उधर चप्पल ही चप्पल है, उधर कौन सी एक ले ले. ये लेता है बोले.
हे चप्पल चोर, हे चप्पल चोर, हे चप्पल चोर. चौघांची व्हिडिओ शूट होतोय आणि ते ते दोघं जाडे आहेत, दोघं पतले आहेत. पण काय सांगू त्यांना, चौघांना डायलॉग सांगता सांगता डोक्याला ताप झाला आमच्या.
हे दोघं पोटले ते.
किती टॅग घ्यायला लागतील सांगू शकत नाही.
काय माहिती आहे आता
बघ
तुम्ही दोघं या असं, तुम्ही दोघा. अरे भाई जल्दी बोल, तू बोला ना. अरे भाई
डायलॉग काय माहितीये का, बघा तुम्ही आता, मला डोक्यावर मारायला लागला.
बोबडा बोबडा सुन सुन सुन.
अरे भाई सुन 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 सुन. अरे जल्दी बोल, कल सुबह कल्याण स्टेशन जाने गए.
आता हसलं ना मग असा डायलॉग बघशील ना, अरे भाई आणि बघा रील शूट शूट करता करता मस्त मंथन आणि सोहानी आलेले बघू शकता. हे बघा डेंजर. कसं तिला कंटाळा येतो ना शाळेत जायला सकाळी, डेंजर. मग जातो पहिला फ्रेश बिश होतो मस्तपैकी. आता जाऊ पण मोबाईल आणायला. नाना येतं का ना माहीत ना, पण नानाने मला नाक्यावर बोलवले, यांना पहिला ट्युशनला पाठवतो सगळे ना आणि मग जातो. काही चाललो आता मी नाक्यावर, पहिला गाडी वगैरे घेतो मस्तपैकी जाऊन नाक्यावर. पण नाना येणार आहे आणि आवेसाही मस्ती करतो, त्यांना कोणाला नेणार ना. आदर होता अनबॉक्सिंग करायला नेणार ना, मीच करीन. बघू आजचा फिक्स तर नाही पण होऊ शकतो फिक्स, सांगू शकत ना. चला आता निघालो नाक्यावर. विजय डिजिटलमध्ये मोबाईल घ्यायचा आहे अँड्रॉइडवाला, दाखवतो तुम्हाला. चला बघूया, फिक्स नाही पण चालू आहे. जर नाना जर आला तर मग घेऊ, जर नाना नाही आला तर मग बघू पुढे, किंवा उद्यावर पण जाऊ शकतो. आता निघालो आहे मी नाक्यावर जायला. तर नानाने मगाशी फोन केला होता, बोलतो ये नाक्यावर, तर डायरेक्ट नाक्यावरच जातो आता, नाक्यावरच भेटतो तुम्हाला. तेच पोचलोय नाक्यावर. बघ आमचा अरे जाऊ करतो रिक्षावर, तर गाडी लावायला लागेल बाजूला. पाऊस सुद्धा आले, जाम मेहरबानी केली पावसाने. पोचलो आता विजय डिजिटलमध्ये. सुनील चालवी मस्त एक मोबाईल घेतले, आता बिलिंग करतो.
नंबर बोलिए ना सर आपका.
विवोचा V three T X five G घेतला मस्तपैकी, सहा जी B एकशे अठ्ठावीस जी बी.
number बोलिए ना. Nine double two one nine eight seven eight nine eight ना.
इथं आयफोन सुद्धा आहे, जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की या. कारण की त्या दिवशी आलेलो पण दुसरा बघलेला, आता दुसरा बघितलाय. बघू आता बिलिंग करतोय, दाखवतो तुम्हाला अनबॉक्सिंग करून. वरचा कवर काढले फक्त आम्ही.
अब सिम कैसे चालू करू?
तर काहीच बघू शकता, आता घेतला ओपन करायला मस्तपैकी. विवो चालू करू का?
हाँ.
हो चालू. चार्जिंग आहे का ना त्याच्यात? विवो पाहिजे. एक कवर भेटले आपल्याला सोबत, एक चार्जर. किती वाटचा आहे? फोर्टी फोर वाटचा चार्जर भेटलाय. तर आता बंद तर बंद. आता मोबाईलचं बिलिंग करायला घेतलंय बघा. घे आता गिफ्ट वगैरे काय देतो तो दाखवतो मी तुम्हाला. या कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. हे असतं यार, डिस्काउंट बिस्काउंट नाही देत, दुसरं काय ना. आता गिफ्ट दे मस्त आहे की. ब्लॉग चालू आहे भाई. <laughs> बघू शकता आपल्याला दिले छत्री मस्त चेक करून. बघ फाटलेल बिटलेल ना ना पहिले चेक करून घेता.
अरे इधर आ जाना, फोटो खींचना पड़ेगा.
छत्री अशी ओपन करून का डायरेक्ट.
हाँ, तुझं नाव आहे ना दुकानचं.
विजय डिजिटल नाव दिसतं. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवतोय मी. का रे बटू पावसाळी छत्री दिसतं का? इयरबड्स. हा मग आयला मी बघले, तू काही नको सांगू मला आता. <laughs> मी बघितले हो भाई, मी बघितले इंस्टाग्रामला, मी फॉलो केले त्यासाठी तुला. डिस्काउंट तर भेटलाच, इयरबड्स पण भेटलं पाहिजे. गिफ्ट एकच भेटली छत्री, बॅग पण होती. तो बोलला वीस हजाराच्या वरती मोबाईल घेतल्यावरती बॅग आणि गिफ्ट आहे आपला, एअरबड्स आणि वॉच, असे चार गिफ्ट होते. त्यातले फक्त दोन भेटतात, पण एकच भेटला मला, कारण माझा वीस हजाराच्या खाली मोबाईल आहे. तर नाना गेले सिम कार्डचा काय ते विचारायला, तर नानाचा सिम कार्ड झाले बंद, तो चालू करायचा आहे काहीतरी, तोच नंबर पाहिजे. बघूया काय. मी आहे बाहेर, मग आता निघू इथून घरी. पाऊस सुद्धा आले, डायरेक्ट घरी जाऊ ना, घरी जातो. पोचलो घरी, द्यायचं आहे नानीला मोबाईल. नानी नानीला घेतलाय, ही नानीवरती ना, नानीला मोबाईल घेतलाय. यो तुला मोबाईल, चला आता वरतीच अनबॉक्सिंग कर. नानीला डबल तुला सांगले नानाने बॉक्सिंग करायला, अनबॉक्सिंग करायला ये.
जा करा तुम्ही.
मी खाली दिलो त्यासाठी गिफ्टसाठी जाम भांडलो, पण तेव्हा त्यांनी एक गिफ्ट दिले, दोन गिफ्ट, चार गिफ्ट होते टोटल. ते वीस हजाराच्या वरती आहेत काहीतरी असं काय आहे. आणि एक गिफ्ट भेटले छत्री विजय डिजिटलची.
चला आता इथं टेबल ठेवतो ना, नानीला अनबॉक्सिंग करायला सांगतो घरचे घरात. तीच मस्तपैकी अनबॉक्सिंग वगैरे केली नानीने, दाखवलं तिने, ब्लॉगमध्ये नाही घेतला पण आता मोबाईल करतोय सेटअप मस्तपैकी. ईमेल I D Naveen create केला आहे, तो झाला ना आता आदर्श. काहीच मगाशी येऊन मी झोपलो, आता उठलोय. आता जेव्हा फोन केला विजयला, जे विजय डिजिटलवाल्याला, तेव्हा मला समजलं की पन्नास हजारच्या वरती जो मोबाईल घेणार ना त्याच्यावर चार गिफ्ट लागू आहे असं आहे. तर मी मगाशी वीस बोललो, तू वीसवर नका जाऊ, तो तो भाग कट करायचा प्रयत्न तर नक्की करेल. आता मोबाईल चालू आहे नानीला द्यायला, सेटअप वगैरे करून घेतला आहे सर्व, जीमेल वगैरे लॉग इन करून घेतला. आणि आदर्श लागले नुसता मागं, म्हणजे मोबाईल दे मी गेम डाउनलोड करतो फ्री फायर, म्हणजे खेळायला भेटेल त्याला, एवढं आहे चालेल. आता स्वतः तर गेम खेळतोयच वरती. पण मामाने मगाशी गेलो होतो, आता चाललाय मामा तरी मामीला आणायला खिडकालीच्या खिडकाली गावाच्या इथे जीवदानी हॉस्पिटलमध्ये. तर काय आता चाललो पुन्हा वरती जेवायला. दहा साडे दहा वाजलं, अजून पण वाट बघत होती पण मी आता आवाज देऊन सुद्धा दमलो. तर चाललो, जाऊन मस्तपैकी जेवतो ना मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला तर काहीच मस्त चालून झाला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.